शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरुन अजित पवारांनी कृषीमंत्री Manikrao Kokate फटकारलंय. लाईटली बोलून कुणालाही दुखावू नका असं अजित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. तर शेतकऱ्यांबद्दल आम्हाला आत्मीयता आहे असं त्यांनी म्हटलंय. नुकसान पाहणी दौऱ्यादरम्यान कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशांचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल कोकाटेंनी शेतकऱ्यांना विचारला होता.
नाहक असं कुणी लाईटली बोलून कुणाला दुखवण्याचं काही कारण नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे. आज तो आपल्याला सगळ्यांना जगवण्याचं काम करतो, भाजीपाला, फळं, धान्य देण्याचं काम करतो आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना आपलेपणा आहे, आत्मीयता आहे. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे.
शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरुन अजित पवारांनी कृषीमंत्री Manikrao Kokate फटकारलंय. लाईटली बोलून कुणालाही दुखावू नका असं अजित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. तर शेतकऱ्यांबद्दल आम्हाला आत्मीयता आहे असं त्यांनी म्हटलंय. नुकसान पाहणी दौऱ्यादरम्यान कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशांचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल कोकाटेंनी शेतकऱ्यांना विचारला होता.
नाहक असं कुणी लाईटली बोलून कुणाला दुखवण्याचं काही कारण नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे. आज तो आपल्याला सगळ्यांना जगवण्याचं काम करतो, भाजीपाला, फळं, धान्य देण्याचं काम करतो आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना आपलेपणा आहे, आत्मीयता आहे. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे.